नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, आज 26 तारखेला देशभरामध्ये दुसऱ्या टप्प्याचं लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. यामध्ये तब्बल 88 लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि यात आपल्या महाराष्ट्रातल्या 8 लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे, 5 विदर्भातले आणि 3 मराठवाड्यामधले. मित्रांनो, जर हे 8 लोकसभा मतदारसंघ जर बघितले तर यातली जर प्रमुख लोकसभा मतदारसंघ की ज्या लढतींवरती सबंध महाराष्ट्राची लक्ष आहे ती लढत म्हणजे अकोला, अमरावती आणि परभणी. अमरावती जर आपण बघितलं तर अमरावतीमधून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती विद्यमान खासदार नवनीत राणा कौर ह्या लोकसभेची निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरुद्ध काँग्रेस पार्टीने बळवंत वानखेडे यांना उमेदवारी दिली. पण इथं अजून एक फॅक्टर म्हणजे असा की बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाने सुद्धा या अमरावती लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार दिलाय. त्यामुळे ही अमरावतीची लढाई आता तिरंगी झाली. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा <clears throat> मित्रांनो हा शेड्यूल कास्टसाठी राखीव आहे. या मतदारसंघामध्ये याआधी 2 वेळा शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे खासदार राहिले. 2019ला आनंदराव अडसूळ यांचा पराभव नवनीत राणा कौर यांनी केला होता. नवनीत राणा कौर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा त्यावेळेस अमरावतीमधून घेतला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या त्यांनी पाठिंबा दिला होता केंद्रात भाजपाला. त्यानंतर मित्रांनो या अमरावतीमध्ये नवनीत राणा कौर यांच्याबद्दल नागरिकांमध्ये नाराजी आहे, पण अमरावतीची लढाई तिरंगी आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा देशभरामध्ये तिरंगी जी इथं लढत होती त्याचा फायदा डायरेक्टली हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला होत असतो. या मतदारसंघामध्ये जे शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आहेत, आनंदराव अडसूळ नवनीत राणा कौर यांनी जरी कॅप्टन अभिजित अडसूळ यांची जरी भेट घेतली असेल, पण आनंदराव अडसूळ किंवा शिवसेना जी ह्या अमरावतीमधली आहे ती मनापासून असं वाटत नाही आहे की नवनीत राणा कौर यांचं काम करते. आणि नवनीत राणा कौर यांना ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा सुद्धा जो प्रहारचा उमेदवार आहे त्यांच्याबरोबर जास्त संघर्ष करावा लागतोय. पण फॅक्ट अशी आहे की जर सर्व विरोधकांनी एकच उमेदवार जर अमरावतीमध्ये दिला असता तर याचा फायदा जास्त महाविकास आघाडीला झाला असता. पण अमरावतीमध्ये त्रिशंकू लढाई आहे आणि त्रिशंकू लढाई असल्यामुळं अमरावतीमध्ये आपण सांगू शकत नाही की कोण निवडून येईल म्हणून. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला. अकोला मतदारसंघामध्ये जे विद्यमान खासदार होते संजय धोत्रे, संजय धोत्रे यांचं तिकीट कापून त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांना उमेदवारी अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने दिली. आता ह्याही मतदारसंघामध्ये त्रिशंकू लढाई आहे. यामध्ये भाजपचे अनुप धोत्रे आहेत, काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर स्वतः अकोल्यामधून लोकसभेची निवडणूक लढत आहेत. याआधीसुद्धा म्हणजे 2004ला सुद्धा बाळासाहेब आंबेडकर या अकोला लोकसभा मतदारसंघामधून खासदार होते, पण त्यानंतरच्या झालेल्या 3 निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांचा पराभव संजय धोत्रे यांनी या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये केला होता. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची चांगली ताकद आहे. त्याचबरोबर इथं वंचितचे जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा चांगलं बळ आहे. पण अकोल्यामध्ये सुद्धा अमरावतीप्रमाणे त्रिशंकू लढाई आहे. म्हणजे काँग्रेसचा एक कॅन्डिडेट आहे आणि वंचित आहे आणि भारतीय जनता पार्टीचा आहे. पण जे भाजपच्या विरोधातली जी मतं आहेत त्या मतांचं विभाजन काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये होऊ शकतं आणि याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनुप धोत्रे यांना ह्या अकोला लोकसभा मतदारसंघामधून होऊ शकतो. म्हणजे हेवीवेट फाईट ज्या दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या लढती आहेत त्यामध्ये अकोल्याचा समावेश होतो, कारण प्रकाश आंबेडकर स्वतः अकोल्यामधून लोकसभेची निवडणूक लढत आहेत. त्यानंतर तिसरा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणीमध्ये मित्रांनो महादेव जानकर हे लोकसभेची निवडणूक परभणीमध्ये लढत आहेत महायुतीकडून, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष. त्यानंतर त्यांच्यासमोर आहेत शिवसेनेचे विद्यमान खासदार आणि शिवसेनेचे मराठवाड्यामधले फायर ब्रँड नेते बंडू बॉस म्हणजे संजय जाधव. संजय जाधव हे परभणीमधून लोकसभेची निवडणूक लढत आहेत. संजू जाधव यांची या तिसरी टर्म आहे. याआधी 2 वेळा ते खासदार होते आणि पुन्हा एकदा शिवसेना उबाठाने उद्धव ठाकरे गटाने त्यांना या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली. आता परभणीचं जर तुम्ही बघितलं तर परभणीमध्ये शिवसेनेची प्रचंड ताकद आहे. गावात गावात शिवसेनेची ताकद आहे. म्हणजे परभणीमध्ये फक्त एक तुम्ही सुरेश वरपुडकर यांचा एक छोटासा जर कार्यकाळ तुम्ही खासदारकीचा सोडला तर परभणीमध्ये आतापर्यंत शिवसेनेच्या विचारांना मानणारा, बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा खासदार या परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून आला. मग त्यामध्ये गणेश दुधगावकर असतील, तुकाराम रेंगे पाटील असतील आणि आता बंडू बॉस म्हणजे संजय जाधव असतील. त्यामुळं ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा महादेव जानकर यांच्यासाठी टफ फाईट आहे. खास करून जो परभणी जिल्ह्यातला, कारण हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातले जालना जिल्ह्यातले काही मतदारसंघ आहेत, परभणी जिल्ह्यातले विधानसभेचे मतदारसंघ, असा 2 जिल्ह्यांना मिळून हा परभणी लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. खास करून जे जालना जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत ना, म्हणजे घनसांगवी असेल जिथून स्वतः राजेश टोपे आमदार आहेत, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे बबनराव लोणीकर ज्या मतदारसंघातून आमदार आहेत त्या मतदारसंघात सुद्धा जो महादेव जानकर आहे यांच्यासाठी थोडं टफ होत आहे, कारण शिवसेना ग्राउंडवरती खूप मजबूत आहे आणि महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघ निवडून खूप मोठी चूक केली, कारण मराठा समाजाच्या जो आंदोलन झालं होतं, मराठा समाजाचं जे आंदोलन आंतरवली सराटीमधून झालं होतं, त्या आंदोलनाचा सुद्धा मोठा प्रभाव या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. जर महादेव जानकर परभणीऐवजी जर माढा लोकसभा मतदारसंघ त्यांनी निवडला असता, तो त्यांना त्यातल्या त्यात सोपा गेला असता. पण आताची परिस्थिती अशी आहे की ह्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये मित्रांनो महादेव जानकर यांच्यासाठी मोठं आव्हान शिवसेनेचे उमेदवार विद्यमान खासदार बंडू बॉस म्हणजे संजय जाधव यांनी उभं केलं आहे. तसं दुसऱ्या टप्प्यात आपल्याकडे 8 ठिकाणी मतदान होते, 8 जागांवरती. त्यामध्ये हिंगोली आहे, यवतमाळ, वाशिम, वर्धा या सर्व जागांचा समावेश आहे. पण ह्या जे 3 जागा होत्या, अमरावती, अकोला आणि परभणी, ह्या ठिकाणी चांगली लढत होते, त्याच्यामुळं याच्यावरती आपण चर्चा केली. त्यानंतर मित्रांनो हिंगोलीमध्ये सुद्धा, हिंगोलीचं जर आपण बघितलं तर हिंगोलीमध्ये बाबुराव कदम कोहळीकर हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत. त्यानंतर त्यांच्यासमोर नागेश आष्टीकरांनी तगडं आव्हान उभं केलं आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा प्रताप जाधव शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यांच्यासमोर जे उद्धव ठाकरे गटाचे कॅन्डिडेट आहेत नरेंद्र खेडेकर यांनी मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं केलं आहे. तर या 8 ठिकाणी पोलिंग होते आणि या 8पैकी जवळपास 5 ते 6 ठिकाणी महायुती महाविकास आघाडीमध्ये जबरदस्त फाईट आहे आणि काही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जडसुद्धा आहे. पण जास्त करून मतदारसंघामध्ये त्रिशंकू लढाई होते आणि त्रिशंकू लढाईचा फायदा हा विद्यमान खासदाराला किंवा भारतीय जनता पार्टीला किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला होतो, हा आजवरचा इतिहास आहे. तर धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.